नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर Tata nexon पेट्रोल ऑटोमॅटिक घेण्याचा विचार करत असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या गाडीमध्ये चांगले फीचर्स आणि सर्व गोष्टी ज्या आहेत, म्हणजे कोणकोणते फीचर्स आपल्याला या गाडीमध्ये मिळतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, हे जे मॉडेल आहे ते आहे Tata Nexon petrol automatic one point two लिटरचं पेट्रोल इंजिन मिळतं आणि seven speed D C T automatic transmission आपल्याला या गाडीमध्ये मिळतो. आणि या गाडीचे मी तुम्हाला फीचर सांगतो. सर्वात पहिला फीचर तो म्हणजे की L E D D R Ls आपल्याला याच्यामध्ये मिळतात. त्यानंतर एल ई डी हेडलॅम्पसुद्धा मिळतात. हो, हाय बीम, लो बीम आणि चांगला थ्रो याच्यामध्ये आहे. तिसरी गोष्ट ती म्हणजे की आपल्याला फ्रंट पार्किंग सेन्सरसुद्धा मिळतात. आणि चौथी गोष्ट ती म्हणजे की जो थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे तो सुद्धा आपल्याला या गाडीमध्ये मिळून जातो. तर अशा प्रकारे आहे या गाडीचा फ्रंट लुक, तुम्ही बघू शकताय. असा काही आहे या गाडीचा फ्रंट लुक. त्यानंतर आपण येतो आता साईड प्रोफाईल. या Tata nexon मध्ये आपल्याला सोळा इंचीचे टायर साईज मिळते. दोनशे पंधरा साठ आर सोळा इंचीचा आपल्याला टायर साईज या गाडीमध्ये मिळतो. आणि इकडे जर बघितलं आपल्याला इथे सुद्धा एक कॅमेरा दिलेला आहे, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आणि एल ई डी इंडिकेटर, मॅट्रिक्सवाले इंडिकेटर आपल्याला या गाडीमध्ये मिळतात. त्यानंतर या गाडीमध्ये आपल्याला रिक्वेस्ट सेन्सरसुद्धा मिळून जातं या मॉडेलमध्ये. आणि अशा प्रकारे आहे ही काही गाडी. त्यानंतर एक सर्वात चांगली गोष्ट ती म्हणजे की या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्ही बघू शकताय, दोनशे आठ एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स आपल्याला या गाडीमध्ये मिळून जातो. आता आपण बघणार आहोत या गाडीचा बॅक प्रोफाईल. बॅक प्रोफाईलला जर बघितलं सर्वात पहिले तुम्हाला दिसते ती म्हणजे की कनेक्टिंग टेल लाईट. मस्त अशी सुंदर अशी आपल्याला या गाडीमध्ये कनेक्टिंग टेल लाईट मिळून जाते. इथे सुद्धा आपल्याला Tataचा लोगो आणि खाली एक थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरासाठी रिव्हर्स कॅमेरा मिळून जातो. इथे nexonची बॅजिंग आहे. याच्यामध्ये नंबर प्लेटसाठी L E D headlight, L E D lamp मिळतात आणि इथे दोन पार्किंग सेन्सरसुद्धा मिळून जातात. आणि अशा प्रकारे काय आहे या गाडीचा लुक. त्यानंतर एक सर्वात हिडन गोष्ट आणि सर्वात चांगली गोष्ट ती म्हणजे की या गाडीचा वायपर इथे आहे. ह्याच्या आतमध्ये या गाडीचं वायपर आहे, म्हणजे आपल्याला मागच्या साईडनी सहजासहजी दिसणार नाही. याच्यामध्ये वायपर आणि वॉशर या दोन गोष्टी ह्याच्यामध्ये मिळतात. आता आपण बघणार आहोत या गाडीचा बूट स्पेस. बूट स्पेसला जर इथे बघितलं, इथे आपल्याला रिक्वेस्ट सेन्सर दिलेला आहे आणि अशा प्रकारे आहे या गाडीचा बूट स्पेस. बूट स्पेस आपल्याला तीनशे त्र्याऐंशी लिटरचा बूट स्पेस आपल्याला या गाडीमध्ये मिळून जातो. आणि स्पेअर व्हील जर बघितलं, स्पेअर व्हीलसुद्धा आपल्याला सोळा इंचीचं स्पेअर व्हील या गाडीमध्ये दिलेलं आहे. जसं बाकीच्या गाडीमध्ये एक छोटा एक साईज छोटा व्हील येतं, तर तसं nexonमध्ये नाही आहे, ते आपल्याला सोळा इंचीचं दिलेलं आहे. या गाडीमध्ये आपल्याला शार्क फिन अँटीनासुद्धा मिळून जातो. तर आता आपण बघतो या गाडीचा इंटेरियर. इंटेरियर बघण्यापूर्वी डोअर हँडल बघून घ्या. इथे आपल्याला चार पॉवर विंडो मिळतात. Driver side automatic up down आपल्याला विंडो मिळून जाते. इथे डोअर हँडल, इथे अम्ब्रेला होल्डर आणि चार बॉटल होल्डर, चारही डोअरला आपल्याला बॉटल होल्डर मिळतात. आता आपण येऊया गाडीच्या आतमध्ये. आतमध्ये जर आलो तर आपल्याला हे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे steering wheel, two spoke steering wheel आपल्याला मिळतं आणि इथे आपल्याला Tataचा इल्युमिनेटेड लोगो सुद्धा मिळतो. आता मी गाडी स्टार्ट करून दाखवतो तुम्हाला.
बघू शकता गाडी स्टार्ट केल्यानंतर इथे आपल्याला या Tata कंपनीचा लोगो हा इल्युमिनेटेड आहे. आणि आतमध्ये जर आलो आपण तर आपल्याला हे जे आहे ते इन्स्ट्रुमेंट क्लस्टर हे फुल्ली डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर मिळून जातं. याच्यामध्ये आपल्याला बरेचसे ऑप्शन्स वगैरे आहेत, नेव्हिगेशन, व्हेकल इन्फ इन्फो, त्यानंतर टायर information म्हणजे टी पी एम एससुद्धा आपल्याला या गाडीमध्ये दिलेला आहे. तर अशा प्रकारे आहे काही. आणि क्रूज कंट्रोलसुद्धा दिलेले आहेत. त्यासोबतच इथे जर बघितलं आपल्याला फ्युल लेवल आणि टेम्परेचर वॉर्निंग, त्यानंतर इथे आपल्याला आर पी एम मीटर हे सुद्धा डिजिटली मिळून जाते. नंतर आपण येऊया या गाडीच्या इन्फोटेनमेंट सिस्टीमकडे, म्हणजे तो आहे ट्वेल्व पॉईंट थ्री इंचचा, म्हणजे बारा पॉईंट तीन इंचाचा आपल्याला या गाडीमध्ये फुल्ली डिजिटल इन्फोटेनमेंट सिस्टीम मिळतो, ज्याच्यामध्ये अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले हे आपल्याला वायरलेसली कनेक्ट होऊन जातात. त्यानंतर आपण जर खाली आलो, खाली आल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिक ए सी मिळून जातो, बघू शकताय. आणि हे टच पॅनल आहे, त्याच्यामध्ये हजार्ड लॅम्पसुद्धा आपला टच येतो. इथे टेम्परेचर वगैरे ॲडजस्ट करण्याचं. आणि इथे आपल्याला इथे आपल्याला जर बघितलं तर ट्वेल्व वोल्टचं चार्जिंग सॉकेट, त्यानंतर टाईप ए चार्जिंग सॉकेट, त्यानंतर टाईप सी चार्जिंग सॉकेट, असे तीन चार्जिंग सॉकेट मिळून जातात. आणि असा आहे या गाडीचा डॅशबोर्डचा लुक, बघू शकता तुम्ही. त्यानंतर glove box, soft opening glove box आपल्याला या गाडीमध्ये मिळून जाते. अशा प्रकारे आहे. इथे आपल्याला ट्विटरची प्लेसमेंट दिलेली आहे, त्यानंतर एअरबॅग आणि इथे लाईट वगैरे आहे. त्यानंतर इथे सर्वात चांगली गोष्ट ती म्हणजे की आपल्याला या क्रिएटिव्ह एस प्लस मॉडेलमध्ये आपल्याला सनरूफचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. तर अशा प्रकारे आहे या गाडीचा सनरूफ. आणि हे आपलं जे याचं जे हे आहे ते आपण मॅन्युअली ॲडजस्ट करू शकतो. त्यानंतर आपल्याला फॅब्रिक सीट मिळून जातात, पण सीटलासुद्धा आपल्याला या गाडीमध्ये एअरबॅग मिळतात. त्यानंतर सर्वात चांगली गोष्ट ती म्हणजे की या गाडीचे पॅडल शिफ्टर. ही गाडी automatic seven speed automatic D C T automatic आहे, म्हणजे ड्युअल क्लच ट्रान्समिशन आपल्याला या गाडीमध्ये मिळतो, जो खूप रिलायबल आणि खूप चांगला ट्रान्समिशन म्हणून ओळखला जातो. आणि यामध्ये आपल्याला पॅडल शिफ्टरचा सुद्धा ऑप्शन दिला जातो. इथे तुम्ही जर बघितलं तर इथे आपल्याला डी, एन आणि आर म्हणजे बघू शकता. आणि आर दाबल्यावर आपल्याला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा या गाडीमध्ये मिळून जातो. कॅमेराची क्वालिटी जर बघितली खूप सुंदर अशी क्वालिटी या गाडीमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपल्याला पार्किंगचं सुद्धा ऑप्शन आहे. इथे पार्किंग लावल्यावर आपली गाडी पार्कला जाईल. आणि या गाडीमध्ये आपल्याला तीन ड्राईव्ह मोड मिळतात, ते म्हणजे की सिटी, इको आणि स्पोर्ट. आपण याच्यावरनं सिलेक्ट करू शकतो कोणता मोड पाहिजे तसं. आणि इथे आपल्याला cup holder, manual handbrake आणि इथे सुद्धा कप होल्डर किंवा काही स्पेस आहे. तर अशा प्रकारे आहे या गाडीचा फ्रंट साईडने इंटेरियर. आता मी तुम्हाला बॅक साईडने दाखवतो. तर आता आपण येऊया मागच्या साईडला. या गाडीच्या बॅक सीट जर बघितलं तर सुद्धा आपल्याला फॅब्रिकमध्ये मिळून जातात. आणि इथे सुद्धा आपल्याला एअरबॅगचा ऑप्शन दिलेला आहे. बघा इथे सुद्धा एअरबॅग आहेत. टोटल दहा एअरबॅग आपल्याला या गाडीमध्ये क्रिएटिव्ह एस प्लस मॉडेलमध्ये मिळून जातात. इथे बॉटल होल्डर वगैरे आहे. त्यानंतर इथे मागच्या ज्या विंडो आहेत त्यासुद्धा इलेक्ट्रॉनिक पॉवर विंडो आहेत. इथे मागे आपल्याला दोन ए सी वेंट मिळून जातात. कोणत्याही प्रकारचं चार्जिंग सॉकेट वगैरे नाही. आणि हेडरूम जर बघितला तर खूप चांगला हेडरूम आपल्याला या गाडीमध्ये मिळून जातो. आता मी तुम्हाला हे गाडीच्या हेडलॅम्प्स दाखवतो. या गाडीचा तुम्हाला मी आता हेडलॅम्पचा लुक दाखवतो. बघू शकताय अशा प्रकारे आहे या गाडीचे एल ई डी हेडलॅम्प्स आणि खूप चांगले चांगला जो उजेड आहे तो आपल्याला या गाडीमध्ये हेडलॅम्पचा मिळून जातो. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा लाईट्स लावायची गरज लागत नाही. तर आता मी तुम्हाला दाखवतो या गाडीचा इंजिन बे. इंजिन बे जर बघितला आहे बघा, तर हे आहे या गाडीचं one point two litre turbo charge Revotron petrol engine, ज्याच्यामध्ये सेवन स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आपल्याला मिळून जातं. या गाडीमध्ये आपल्याला तीन सिलेंडर पेट्रोल इंजिन मिळतात, जे प्रोड्यूस करतं एकशे अठरा बी एच पी आणि एकशे सत्तर एन एमचा टॉर्क प्युअर पेट्रोलमध्ये मिळतं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन मिळतात, एक म्हणजे petrol plus C N G आणि पेट्रोल, आणि त्यासोबत दुसरे जर मॉडेल बघितले तुम्ही तर आपल्याला डिझेलचं सुद्धा ऑप्शन आहे. आणि हा अशा प्रकारे आहे या गाडीचा इंजिनचा आवाज. बघू शकता ॲमरॉनची बॅटरी वगैरे दिलेली आहे. आणि या गाडीची जर बिल्ड क्वालिटी बघितली तर फाईव्ह स्टार रेटेड ही Tata nexon आहे. इंडियाची फर्स्ट कार जिला फाईव्ह स्टार रेटेड सेफ्टीमध्ये मिळालेले आहेत. त्यासोबत सेफ्टी फीचर जर बघितले तर A B S, E B D, electronic stability control, hill hold assist आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा यासारखे बेसिक जे सेफ्टी फीचर्स असतात ते सुद्धा आपल्याला या गाडीमध्ये मिळालेले आहेत. तर nexon पेट्रोलमध्ये आपल्याला चव्वेचाळीस लिटरचा पेट्रोल टँक मिळतो आहे. बघू शकता इथे ई ट्वेंटी सपोर्टेड आहे ही गाडी. हा आहे या गाडीचा पेट्रोल टँक.
तर मित्रांनो, तुम्ही बघितले असतील या गाडीचे सर्व फीचर्स आणि सर्व चांगल्या गोष्टी, कोणकोणत्या गोष्टी या nexon पेट्रोलमध्ये मिळतात. तर ही आहे Nexon petrol automatic one point two लिटरचं इंजिन, पेट्रोल इंजिन आपल्याला या गाडीमध्ये मिळतं आणि seven speed automatic D C T म्हणजे ड्युअल क्लच ट्रान्समिशन आपल्याला या गाडीमध्ये मिळून जातं. जर तुम्हाला nexon घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच या गाडीकडे बघू शकताय. खूप चांगल्या प्राईजमध्ये व्हॅल्यू फॉर मनी आपल्याला ही गाडी मिळून जाते आणि पेट्रोलचा जर ॲव्हरेज वगैरे बघितला तो सुद्धा खूप चांगला आहे आणि त्याचसोबतच गाडीची सेफ्टी वगैरे आहेच आणि खूप सारे फीचर्स आपल्या कमी प्राईजमध्ये खूप सारे फीचर्स या गाडीमध्ये मिळून जात आहे. जर तुम्ही nexon घ्यायचा विचार करत असाल तर नक्कीच ही व्हिडिओ तुमच्या उपयोगी पडली असेल. तर कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.